आज रात्री महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाकडून जोरदार ते अतिवृष्टीचा इशारा. हवामान खात्याच्या माहितीनुसार गंगेच्या पश्चिम बंगाल आणि आसपासच्या भागांवर कमी दाबाचा पट्टा कायम असून समुद्रसपाटीपासून 7.6 किलोमीटर उंचीपर्यंत चक्रीय वाऱ्याची स्थिती आहे. पुढील 2 दिवसात हा पट्टा झारखंड आणि उत्तर छत्तीसगडच्या दिशेनं पश्चिम उत्तर दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तर मान्सूनचा मुख्य पट्टा सध्या भटिंडा, रोहतक, कानपूर, डाल्टनगंज मार्गे गंगेच्या पश्चिम बंगालमधील कमी दाबाच्या क्षेत्रातून बंगालच्या उपसागराच्या ईशान्य दिशेने जात आहे. यामुळे ढगाळ वातावरणासह जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण गुजरातमध्ये चक्रीय वाऱ्यांचा प्रभाव समुद्रसपाटीपासून सुमारे 3.1 किलोमीटर उंचीवर दिसून येतोय. एक मोठी ट्रफ सध्या ईशान्य अरबी समुद्र ते पश्चिम बंगालपर्यंत पसरली आहे, जी दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण छत्तीसगड आणि दक्षिण ओडिशा मार्गे जाते आहे. ही पुढील दिवस मुसळधार पावसासाठी पोषक ठरणार आहे. दरम्यान आज सकाळपासून महाराष्ट्रात मान्सूनने जोर धरला असून आज रात्री राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यात जोरदार ते अतिवृष्टीचा इशारा जारी केला आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. हवामान विभागाने रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांना जोरदार ते अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. या भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, ज्यामुळे पूरपरिस्थिती, पाणी साचणे आणि वाहतूक व्यवस्थेत अडथळे निर्माण होऊ शकतात. हवामान विभागाने राज्यातील ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, नाशिक, अहमदनगर, लातूर, परभणी, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिला आहे. मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरी भागात पाणी साचण्याची शक्यता असून वाहतूक कोंडी आणि रेल्वे सेवांवर परिणाम होऊ शकतो. कोकण किनारपट्टीवरील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, नंदुरबार, धाराशिव, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांना कोणतीही विशेष इशारा दिलेला नाही. मात्र या भागात हलक्या सरी पडण्याची जोरदार शक्यता आहे.